आज आपण खोबऱ्याचा kharvas बनवणार आहोत. नारळापासून kharvas, नेहमी आपण दुधापासून kharvas बनवतो, तर ही एकदम नवीन रेसिपी, एकदम डिफरंट अशी बिना दुधाचा kharvas. हो, नक्की ट्राय करून बघा, खूप जबरदस्त टेस्टी लागतो. नेहमीपेक्षा थोडा वेगळा पण खूप जबरदस्त टेस्टी. आणि आपण हे एका नारळापासून 2 प्रकारच्या रेसिपी बनवणार आहोत. जबरदस्त टेस्टी असे ह्या एकदम डिफरंट रेसिपी आहेत. आपण kharvas आणि लाडू बनवणार आहोत खोबऱ्याचे, दोन्हीही एकदम वेगळ्या टेस्टचे आहेत. तर हे बघा, हेही लाडू एकदम तुम्ही बनवले नसतील कधीच, असे जबरदस्त टेस्टी हे लाडू बनलेले आहेत आणि खरंच खूपच छान लागतात. तर नक्की बनवून पहा. नेहमी काही नाही काही गोड खाण्याचं मन होतं, मग त्यावेळेस काय करायचं नेहमीपेक्षा वेगळं, तर तुम्ही हे 2 पदार्थ करून बघा, खूप जबरदस्त टेस्टी, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या. अगदी छान अशा जबरदस्त टेस्टी, हे बघताच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. तर जास्त वेळ न करता आपण बघूया कसं बनवायचं आहे ते. तर त्यासाठी बघा, हा एक मोठा मी नारळ घेतलेला आहे. याला आपण तोडून याच्या आतलं खोबरं काढून घ्यायचं आहे. त्याचं वरचं कवर ब्राऊन असतं ना, तेही काढून टाकायचं आहे आपल्याला. तर हे बघा, हे खोबरं तोडून मी असं हे वरचं ब्राऊन कलर काढून छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. तर नारळही तुम्ही कशाने तरी फोडून त्याचं छोटे पीसेस करून घेऊ शकता. तर हे सर्व पीसेस आपण मिक्सर जारमध्ये घालून पाणी न घालता आधी बारीक करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, असं एकदम बारीक करून घेतलेलं आहे पाणी न घालता. आता यामध्ये आपण घालूया पाणी. तर इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. नॉर्मली रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे. आणि परत आता आपण याला मिक्सरमध्ये मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. बघा, मस्त असं दाटसर असं रस तयार झालेला आहे. आता याला आपण गाळून घ्यायचं आहे. तशी गाळणी किंवा कपड्यानेही तुम्ही गाळून घेऊ शकता. तर हे मस्त गाळून आपल्याला ह्या खोबऱ्याचं दूध काढून घ्यायचं आहे, coconut मिल्क. असं व्यवस्थित दाबून दाबून याचं आपण हे खोबऱ्याचं दूध काढून घ्यायचं आहे. ते बघा, मस्त असं दाबून सर्व खोबऱ्याचं मी दूध काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित दाबून दाबून आपण हे खोबऱ्याचं किस चांगला दाबून घ्यायचं आहे आणि त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. अगदी डिफरंट अशी ही रेसिपी आहे. तर हे बघा, हे एवढं खोबऱ्याचं दूध निघालं आणि हे आपण आता साईडला ठेवूया. त्यापासून आपण नेक्स्ट रेसिपी बनवणार आहोत, ते वेस्ट करणार नाही आहोत. तर हे बघा, मस्त असं ताटसर हे खोबऱ्याचं दूध निघालेलं आहे. तर या दुधामधलं साधारण 2-3 चमचे दूध मी असं बाजूला करून घेते. तर या दुधाचा आता आपण वापर करणार आहोत काय, तर यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे कॉर्नफ्लोअर. तर इथे 2 चमचे मी कॉर्नफ्लोअर घालते आहे.
तर कॉर्नफ्लोअर मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ते लगेचच त्याच्या गुठळ्या तयार होतात, पण व्यवस्थित गुठळ्या मोडून आपण हे मस्त मिक्स करून घेतलेलं बघा. आता हे ठेवूया साईडला आणि आपण जे दूध घेतलं होतं ते एका पॅनमध्ये घेऊया किंवा कढईमध्ये वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर आता हे दूध मी मस्त असं गरम पॅनमध्ये घातलेलं आहे आणि चांगलं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. अगदी दुधात आपण गाईचं किंवा म्हशीचं kharvas बनवतो तेव्हा ते चिकाचं दूध घेऊन त्यापासून kharvas बनवतो, तर हे थोडं वेगळं आपण प्रकार करणार आहोत. तर यामध्ये आता मी घातलेली आहे अर्धा कप साखर. आता साखर तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता, पण एका नारळासाठी मी साधारण अर्धी वाटी साखर बस होते, जास्त गोड अजिबात होत नाही. आता हे दूध चांगलं गरम झाल्यानंतर आपण हे कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं दूध आहे ना तेही घालून घेऊया आणि घालताना थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता लगेचच आपण हे सतत मिक्स करत राहायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे लगेचच दूध घट्ट व्हायला लागतं. तर हे बघा दूध लगेचच घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर आता हे आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. एकदम गॅसची फ्लेम लोवरती मस्त असं हे दाटसर एकदम होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा दूध किती मस्त असं दाटसर झालेलं आहे. तर गॅस एकदम लो ठेवायचं आणि मस्त असं 4-5 मिनटं आपल्याला हे दूध चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे सतत मिक्स करत. आता हे बघा मस्त असं दाटसर झालेलं आहे बघा. बस इतपतच आपल्याला हे दूध घट्ट करायचं आहे. आता गॅस बंद केला आहे मी आणि हे दूध गरम असतानाच आपल्याला एका असा डब्बा किंवा कुठलाही ट्रे वगैरे असेल, स्टीलचा डब्बा वगैरे असेल त्याला, आणि त्याला आतून असं तेल किंवा तूप लावून घ्या आणि हे गरम मिश्रण असतानाच यामध्ये ओतून घ्या, कारण हे आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. तर इथे मी केक टिन घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही डबा वगैरे घेऊ शकता आणि त्यामध्ये हे मिश्रण घालू शकता. फक्त आपल्याला हे व्यवस्थित सेट करायचे आहे. तर आता हे पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत किंवा फ्रीजरमध्येही ठेवू शकता. तर फ्रीजमध्ये ठेवलं तर 7 ते 8 तासासाठी आणि जर फ्रीजरमध्ये ठेवलं असेल 4-5 तासामध्ये हे व्यवस्थित सेट होतं किंवा तुम्ही ओव्हरनाईटही ठेवू शकता. तर आता हे मी रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता दुसरी मिठाई बनवण्यासाठी आपण इथे पॅनमध्ये घेतलेलं 1 चमचा तूप आणि जे आपण खोबऱ्याचं किस जो गाळून घेतला होता बटर coconut मिल्क काढून आणि तो उरलेला किस आहे त्यापासून आपण बनवणार आहोत लाडू. तर आपण हे वेस्टेज नाही करत आहोत किंवा तुम्ही याचा डेसिकेटेड coconut म्हणूनही वापर करू शकता. पण आपण मस्त असे लाडू बनवूया. तर हे बघा मस्त 1 चमचा तुपावरती हे खोबरं एकदम कमी गॅसवरती 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
त्याचा आपल्याला कलर चेंज नाही करायचा आहे, फक्त थोडंसं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्रास होणार नाही आपल्याला. आणि यामध्ये आपण अगदी वेगळा फ्लेवर देणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि यामध्ये घालते मी कस्टर्ड पावडर. तर इथे मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घातलेला आहे, कारण आपण त्याचा आधीच coconut मिल्क काढून घेतलेला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडा स्वाद कमी होतो. तर हे बघा, असं मी कुठल्याही ब्रँडचं तुम्ही कस्टर्ड पावडर घेऊ शकता आणि कस्टर्ड पावडर घातल्यामुळे थोडा फ्लेवर येतो छान. तुम्ही आता मग कुठलाही फ्लेवर तुम्हाला जो आवडत असेल तो तुम्ही घालू शकता, क्रश वगैरे घालू शकता, जे तुमच्या आवडीचं आहे त्या घालू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा कप साखर मिक्स केलेली आहे आणि आता आपण लगेचच हे मिक्स करून घेऊया. कलरही खूप छान दिसतो आणि खूप जबरदस्त असे टेस्टी आहे. आपण वेगळ्या फ्लेवरमध्ये coconut laddu बनवतो आहे, खोबऱ्याचे लाडू, आणि खरंच खूपच छान लागतात हा कस्टर्ड फ्लेवरमध्ये. तर नक्की करून बघा आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे बघा. तर तुम्हाला दुसरा कुठला फ्लेवर आवडत असेल तोही तुम्ही घालू शकता, चॉईस तुमची आहे, तुम्हाला जो फ्लेवरचा आवडत असेल ते करू शकता. आणि आता हे साखर वगैरे घातल्यानंतर थोडं मिश्रणाचं पातळ होतं, तर थोडंसं घट्टसर गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. एकदम कमी गॅस ठेवायचा आहे, एकदम बघा मी लोवरती गॅस ठेवलेला आहे आणि लो गॅसवरती आपण एकदम असं फक्त थोडा वेळ असं परतत राहायचं आहे आणि हे मिश्रण लगेचच घट्ट होतं बघा, मस्त असं गोळा होत आलेला आहे. बस इतपतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मी गॅस केला आहे बंद आता आणि हे पूर्ण रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत आपण हे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं कोमट असेल तरी चालेल. तर बघा आता हे मिश्रण आपलं मस्त थंड झालेलं आहे. त्यानंतरच आपण हे त्याचे लाडू वळायला घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला कुठल्या साईजचे लाडू हवे, छोटे मोठे, त्यानुसार तुम्ही ते लाडू बनवून घ्या. तर एकदम मी थोडेसे मस्त थोडं लिंबूच्या मोठ्या लिंबूचा साईजचे असे गोळा घेतलेला आहे आणि त्याला मस्त असं गोल शेप आलेला आहे बघा. शेपही बघा मस्त एकदम गोल गरगरीत झालेला आहे, कुठेही क्रॅक वगैरे गेलेला आणि मस्त असा लाडू तयार झालेला आहे. तर आता वरून त्याला थोडंसं मी डेसिकेटेड coconut लावते आहे. आपण जे खोबरं परतवलं होतं त्यामधलंच थोडंसं साईडला काढून ठेवून द्यायचं परतलं गेल्यानंतर, आणि हे वरून लावायला खरंच खूप सुंदर दिसतात, दिसायलाही खूप सुंदर आणि चविष्ट असे हे आपण coconut laddu बनवलेले आहेत.
तर डेसिकेट आपण जे दूध काढून घेतलं होतं त्यानंतर ते वेस्टेज होण्यापेक्षा त्यापासून आपण ही दुसरी रेसिपी बनवलेली आहे. खूप जबरदस्त टेस्टी आणि चविष्ट, अगदी दिसायलाही खूप सुंदर हे लाडू आहेत आणि खरंच जबरदस्त टेस्टी लागतात. तर नक्की बनवून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका तुम्हाला या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. एकाच नारळापासून आपण दोन वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा मस्त असे हे दोन्ही प्रकारचे स्वीट्स. आणि माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बघा हे लाडू तर आपले तयार झालेले आहेत आणि आपलं kharvasही एकदम व्यवस्थित सेट झालेलं आहे. बघा मी पूर्ण रात्रभर याला फ्रीझरमध्ये ठेवलं होतं आणि मस्त सेट झालेलं आहे. आता याला आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि हे इझिली एकदम डिशमध्ये लगेचच निघतं. थोडंसं असं हलकंसं टॅप केलं की बघा मस्त एकदम जबरदस्त असं दिसायला खरंच खूप सुंदर आणि खूप तोंडाला पाणी सुटेल एवढं छान चविष्ट झालेलं आहे. तर वरून मी थोडंसं ना खोबऱ्याचा किस थोडा ठेवला होता, जो आपण नारळाचा लाडू बनवण्यासाठी वापरला होता, त्याचं मी इथे डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल त्याचं तुम्ही डेकोरेशन करू शकता. आणि आता याचे आपण पीसेस कट करून घेणार आहोत. तर आता मी याचे पीसेस कट करते. बघा पीस कट करताना तुम्हाला समजत असेल किती सॉफ्ट आणि मस्त असे एकदम सॉफ्ट हे आपलं coconut kharvas तयार झालेलं आहे. तर बनवा आणि जरूर मला कमेंट्समध्ये सांगा या दोन्ही रेसिपी तुम्हाला खरंच कशा वाटल्या. खरंच खूप छान लागतं खाताना, तुम्हाला kharvasचाही फ्लेवर येईल आणि तुम्हाला असं वाटेल की एखादं एकदम सॉफ्ट आहे, त्यामुळे आईस्क्रीम वगैरे असं खातोय असंही फील होईल. तर एकदम जबरदस्त टेस्टी हे बघा kharvas आपला तयार झालेला आहे. नेहमी नेहमी तोच kharvas खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा kharvas नक्की बनवून बघा, मस्तच लागतो. दिसायला केकसारखा पण kharvas टेस्टी असा kharvas, सोबत लाडू आहेत. तर दोन्ही रेसिपी बनवा आणि एन्जॉय करा. लाडूही बघा किती सॉफ्ट झालेले आहेत एकदम, खरंच खूप सुंदर लाडू झालेले आहेत आपले.